या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील साकुर या गावात तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर या तमाशा लोकनाट्याच्या फडात काही अज्ञात समाजकंटकांनी घुसून महिला कलाकारांसोबत गैरवर्तन करून काहींना मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत तमाशातील एका जणास जबर मारहाण झाल्याने त्यास नाशिक येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नुकतेच इगतपुरी तालुक्यातील साकुर या गावात तुकाराम खेडकर व पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वेळेत तमाशा कार्यक्रम संपवून सर्व कलाकार आपल्या फडात जेवणासाठी बसले असता काही मद्यधुंद अवस्थेतील तरुणांनी आरडाओरड करून कार्यक्रम पुन्हा सुरू करण्याचे आदेश करत दादागिरी केली व यावेळी तमाशाच्या राहुटीत जबरदस्ती घुसून महिला कलाकारांना मारहाण करून अश्लील भाषेचा वापर करत एकाच जबर मारहाण करण्यात आली. जखमीस तात्काळ नाशिक शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेबाबत वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
आणि आले, कार्यक्रम संपल्यानंतर म्हटले का बा गाणे लावा. मग टायमिंग संपलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही काही
किती वाजेला रात्री?
11:45 वाजता.
11:45 वाजता.
मग ते टायमिंग संपल्यामुळं आम्ही कार्यक्रम बंद केला. मग त्यांनी आमच्या रावट्यांमध्ये येऊन आहे ना दादागिरी चालू केली, माणसांना मारहाण चालू केली. एक माणसाला भरपूर मारलेलं आहे आमच्या देवा मोरे म्हणून, तो नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
असं.
तर आता आलो आहे आम्ही पोलीस स्टेशनला, पोलिसांचं पण सहकार्य चालू आहे. थांबलो आहे आता आम्ही, जेवणाची सोय चालली आहे आमची.
असं. किती जण जखमी आहे तुमचे टोटल?
एकालाच जास्त लागलेले आहे आणि बाकीच्या दोन तीन जणांना असं मुक्का मार लागलेला आहे.
आणि महिलांची काही छेडछाड केली?
महिलांची पण छेडछाड केली, आमच्या मालकिनीची छेडछाड केली.
आहे का आता मालकीनबाई?
नाही, मालकीनबाई पोलीस स्टेशनमध्ये गेली.
हा का?
आता मालकीनबाईंनीच कम फिर्याद दिलेली.
असं. कोण आहे मालकीनबाई?
मेघनामुळे म्हणून.
असं.
नाही, आम्ही जे कार्यक्रम मोडला होता, जेवत बसलो.
कार्यक्रम कोणत्या गावाला होता?
साकूर.
साकूर, तालुका इगतपुरी का?
हा. आणि तिथनं चार पाच पोरं आली आणि डायरेक्ट आमच्या रावटी शिरली आणि मारायला लागली बायांना, गाड्यांना.